नाशिकमधील तिवंदा चौक येथील स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूती तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर आरती कुलकर्णी यांनी उन्हाळ्यात महिलांना विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलंय. गर्भवती तसेच बाळंतीण महिलांनी स्वतःची आणि बाळाची काळजी कशी घ्यावी? उन्हाळा म्हटलं की बाळंतीण महिलांना पोटदुखी, डोकेदुखी, चिडचिड असे अनेक त्रास उद्भवतात. यावेळी काळजी कशी घ्यायची याबद्दल आरती कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं. तसेच गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर आरती कुलकर्णी जुन्या नाशिकमध्ये गेली 40 वर्षे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. तसेच नाशिक लोकशाही न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनाही हार्दिक शुभेच्छा देते. तसेच सर्वांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे नवीन वर्ष सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आरोग्यपूर्ण जावो या हार्दिक शुभेच्छा.
मी डॉक्टर स्नेहा कुलकर्णी, जुने नाशिकात डॉक्टर आरती कुलकर्णींसोबत काम करते आणि मी सगळ्यांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देते. तसेच उन्हाळ्यामध्ये बाळंतीण बाई आणि बाळाची कशी काळजी सांगते आज की एक तर पातळ बारीक कपडे घालायचे बाळांना, उन्हापासून वाचवायचं, भरपूर त्यांना दूध आणि पाणी द्यायचं, म्हणजे त्यांना उष्णतेचा त्रास होऊ नये. कोणालाही बाळाला ताप वगैरे आला की लगेच पुसून काढायचं आणि बाळाच्या डॉक्टरांना जाऊन दाखवायचं. बाळंतीण बाईंनी जास्त गरम पदार्थ खाऊ नये, आत्ता उष्णतेचा त्रास होऊ शकतं. भरपूर पाणी प्यायचं आणि शेकशेगडी घेऊ नये. फळ भाज्या खायचे आणि आपलं साधं घरचं जेवण जेवायचं, बाहेरचं जास्त खायचं नाही. नियम पाळल्याने उष्णतेचा त्रास होणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.